माऊली संकुल येथे अहिल्यानगर महाकरंडक पारितोषिक वितरण सोहळा थाटामाटात संपन्न. अहिल्यानगर महाकरंडक स्पर्धेचं रविवारी एकोणीस जानेवारी रोजी सायंकाळी दहा वाजता वार्षिक पारितोषिक वितरण थाटामाटात संपन्न झाला. यावेळी अभिनेता दिग्दर्शक प्रवीण तरडे, आमदार संग्राम जगताप, आमदार सत्यजित तांबे, अध्यक्ष नरेंद्र फिरोदिया, महावीर प्रतिष्ठानचे अध्यक्ष हर्षल बोरा यांची प्रमुख उपस्थिती होती. या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक एक लाख एक्कावन्न हजार एकशे अकरा रोख रुपये एम ए इन्स्टिट्यूट पुणे यांना मिळालं. द्वितीय क्रमांक एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपये रोख करंडक आणि प्रमाणपत्र विभागून ब्रह्मपुरा या नाटिकेस मुंबई येथील महर्षी दयानंद कॉलेज यांना, तर गुड बाय किस मुंबई येथील जिराफ थिएटर यांना मिळाले. तृतीय क्रमांक एकावन्न हजार एकशे अकरा रुपये रोख करंडक आणि प्रमाणपत्र विभागून लेबल निर्मिती नाट्यसंस्था सातारा अविज्ञेया सिहनहॅम कॉलेज मुंबई यांना मिळाले. तृतीय क्रमांक एकावन्न हजार एकशे अकरा रुपये रोख करंडक आणि प्रमाणपत्र विभागून लेबल या नाटिकेस नाट्यसंस्था सातारा यांना, तर अभिज्ञा या नाटिकेस सिडनहॅम कॉलेज मुंबई यांना मिळाले. चतुर्थ क्रमांक रुपये एकतीस हजार एकशे अकरा रोख रुपये सन्मानचिन्ह आणि प्रमाणपत्र कुक्कूर या नाटिकेस सतीश प्रधान ज्ञान साधना कॉलेज ठाणे यांना मिळालं. उत्तेजनार्थ रुपये एकवीस हजार एकशे अकरा रुपये रोख सन्मानचिन्ह आणि प्रमाणपत्र स्पर्धेची गोष्ट या नाटिकेस विधी वांजे रंगकर्मी मुंबई यांना मिळाले. सर्वोत्कृष्ट विनोदी एकांकिका रुपये एकावन्न हजार एकशे अकरा रुपये रोख करंडक आणि प्रमाणपत्र विभागून टेबल नंबर बारा को क्या चाहिए व्ही डी एम स्टुडिओ Ahmednagar यांना मिळाले. तर सेक्स ऑन व्हील्स या नाटिकेस तिसरी घंटा मुंबई या संस्थेस मिळाले. परीक्षक शिफारस एकांकिका रुपये अकरा हजार एकशे अकरा रुपये रोख करंडक आणि प्रमाणपत्र त्यात काय या नाटिकेस एकदम कडक नाट्यसंस्था मुंबई या संस्थेस मिळाले.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो, पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध.
कोणतं?
तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.
इस त्योहार अपने घर को सजाए सैमसंग के ए I power T V के साथ। दस नवंबर तक नए N Q eight A generation three processor, Dolby Atmos और ग्लेरी फ्री O L E D के साथ तीन साल की वारंटी और ई एम आई सिर्फ सत्ताईस सौ सतहत्तर रुपए से शुरू।
पाइए ट्वेंटी परसेंट तक cashback plus ten percent extra on Samsung Axis Bank credit cards, zero interest E M I thirty six महीने तक। और सभी इलेक्ट्रॉनिक वस्तुओं के लिए विजिट करें राम एजेंसी, मार्केट यार्ड, नवी पेठ और सावेडी में भी।